संपूर्ण महाराष्ट्र आणि आंबेडकरी समूह आता काही प्रमाणात झोपलेला असेल, पण मला या ठिकाणी एवढ्या रात्री लाईव्ह यावं लागतंय, कारण कोणत्या तरी भागात आपला समाज संघर्ष करतोय, जागा आहे. रात्रीच्या 1 वाजल्यात आणि त्या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या समोर आता सध्या उपोषण सुरू आहे, आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनात सर्व महिला सहभागी आहेत. आजही या देशात गौतम बुद्धांच्या मूर्तीचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीचा तिटकारा उघडपणे या ठिकाणी बघायला मिळतो. नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील गुंटूर गावामध्ये एक मोठी घटना घडलेली आहे. जवळपास 30 घरांचं या ठिकाणी बौद्ध वस्ती आहे आणि या 30 घरांना मिळून एकही बुद्ध विहार त्या ठिकाणी नाहीये. अनेक वर्ष कागदोपत्री पाठपुरावा आपल्या समाजाने त्या ठिकाणी केला, ग्रामपंचायतमध्ये ठराव सुद्धा करून आणला, पण त्याचं इम्प्लिमेंट काही होत नाही. जमीन महसूलची आहे, काय त्याच्यामध्ये एक अर्धा गुंठा जमीन असेल, अर्धा गुंठा किती जागा असते, पण तेवढी जमीन सुद्धा आम्हाला आमच्या धार्मिक स्थळासाठी भेटत नाही. त्याच ठिकाणी अनेक इतर जाती धर्माच्या अस्मितेचे जे काही केंद्र असतील त्यांचे त्यांचे ते सगळे सरकारी जमिनीवरती उभा आहेत, पण त्याला कोणी विरोध करत नाही. पण बौद्धांना मात्र बुद्ध मूर्तीला त्या ठिकाणी विरोध करायला सगळे जातीवादी पुढे येत आहेत, अशी गंभीर स्थिती आहे. जवळपास 1 महिन्यापूर्वी गुंटूर गावातील समाज बांधवांनी या ठिकाणी मूर्ती बसवली. ज्या जागेचा ठराव आहे त्या जागेवरती ही मूर्ती बसवली आणि या ठिकाणी जवळपास 15 दिवस या मूर्तीच्या आजूबाजूला आमच्या आया बहिणी रक्षणासाठी बसल्या. त्या गावातील 100-100 200-200 लोक पोलीस स्टेशनला जाऊन बसायला लागले. मी कधीही त्या तशा जातीचा उल्लेख करत नाही, पण आज जरा अति झालंय, त्याच्यामुळे मला राहवत नाही.
ह्या सगळा मराठा समाजाचे हे लोक त्या ठिकाणी त्या बुद्ध मूर्तीला विरोध करायला लागले, पोलीस स्टेशनला जाऊन दबाव आणायला लागले. मोठ्या मनाने पुढे येऊन त्या ठिकाणी विहार बांधण्याची ग्रामपंचायतनी भूमिका घेतली असती तर या ठिकाणी आज कायदा व सुव्यवस्था आणि सामाजिक सलोखा बिघडला नसता. आहेत ना, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा झालाय, अनेक घटना झाल्यात या देशात, या राज्यात कधीही बौद्धांनी, या देशात या राज्यात कधीही बौद्धांनी कुणाच्याही धार्मिक स्थळाला आजपर्यंत विरोध केलेला नाही. हे सगळे महापुरुष आमचेच आहेत म्हणून आम्ही त्यांना आजपर्यंत अभिवादन करत आलो, त्यांच्या जागेसाठी, त्यांच्या स्मारकासाठी संघर्ष करत आलो. पण या ठिकाणी अतिशय दुर्दैवी घटना या गुंटूर गावात घडली आहे की ज्यामुळे आज महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. काल सकाळी सगळे बौद्ध बांधव खुश होते. त्या काळात मूर्ती बसवली त्यावेळेस मला फोन पण आला की भाई मूर्ती बसवली, सध्या तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पण प्रॉब्लेम आला तर तुम्हाला यावं लागेल. महिना झाल्यावरती मी त्यांचा आढावा घेतला, ते खुश होते की मूर्ती काढायला कुणी आलं नाही, कुणी ऑब्जेक्शन घेतलं नाही, गावातून जे तक्रारी करायला गेले त्यांचं काही मनावर घेतलं नाही, असं एकंदरीत चित्र दिसायला लागलं. पण काल सकाळी जणू काही एखादा आतंकवादी धरायला गेले किंवा या देशावरती काहीतरी मोठं टेररिस्ट अटॅक झालाय अशा पद्धतीने गुंटूरला जवळपास 150 पोलिसांनी घेराव घातला. त्याच्यामध्ये DYSP, त्याच्यामध्ये स्थानिकचे PI, या सगळ्यांचा समावेश त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तिथे 150 पोलिसांनी त्या मूर्तीला घेरलं. तहसीलदार सकाळी 7 वाजताच ऍक्टिव्ह झाला. लोकांच्या अनेक प्रश्नासाठी हे ऍक्टिव्ह होत नाहीत, कुणाला रस्ता काढायचा अनेक काम आहेत, पण तिथं मात्र भूमिका घेणार नाहीत. पण बौद्ध मूर्ती काढायची म्हणून आणि अर्धा गुंठा जागा म्हणजे लय मोठी काही जागा बौद्धांनी ताब्यात घेतली आहे, असा एक आव आणून त्या ठिकाणी 150 पोलिसांनी गुंटूरच्या त्या बुद्ध मूर्तीला घेराव घातला आणि तहसीलदारनी आणि गावातल्या काही जातीवाद्यांनी त्या ठिकाणी ती मूर्ती काढली.
त्या ठिकाणी ती मूर्ती कोणत्या अवस्थेत काढली, त्याची बुद्धवंदना घेतली का, त्याची विटंबना झाली का, याचा कसलाही व्हिडिओ आम्हाला दाखवला जात नाही. मूर्ती कुठं नेली, का जप्त केली, ती बौद्ध बांधवांना का दिली नाही, याचंही उत्तर मिळत नाही. आमच्या महिला ज्यावेळेस त्या ठिकाणी आक्रोश करायला लागल्या तर त्यांना ढकलू ढकलू देण्यात आलं. अनेक महिला बेशुद्ध पडल्याचे व्हिडिओ माझ्याकडे आलेत. हे काय या राज्यामध्ये आमची स्थिती काय आहे? अरे ज्याच्या उत्खननामध्ये या ठिकाणी गौतम बुद्धांच्या स्तूपाचा पुरावे सापडले, तिथं तुम्ही मंदिरं उभा केलेत, तरी सुद्धा त्या ठिकाणी कायद्याचा, कोर्टाचा, न्यायाचा आम्ही आदर राखला. कुणीही या देशात विरोध केला नाही. आणि आम्ही एक साधी 30 घरांनी मिळून आमच्या धर्माचं, धम्माचं एक अस्मितेचं केंद्र व्हावं, त्या विहारातून वाचन या ठिकाणी एक मानवतेची शिकवण मिळावी यासाठी आम्ही तो प्रयोग त्या ठिकाणी केला. तर तुम्ही त्याच्यावरती 150 पोलीस आणून ती मूर्ती काढली. अतिशय भयानकपणे या ठिकाणी अटॅक करण्यात आलेला आहे, महिलांना ढकलण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे या घटनेचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत आहे. मी या माध्यमातून नांदेडच्या एसपींना मागणी करतोय, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना मागणी करतोय की महाराष्ट्रामध्ये अचानक या 10 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात दलितांवरती अटॅक वाढलेत. आम्ही आमच्या स्तरावरती ते असणार कायद्याच्या स्थिरावरती लढण्याचा प्रयत्न करतोय, पण तुम्ही जर याच्याकडे लक्ष देणार नसणार आणि पोलिसांना सांगून जर अटॅक करण्याच्या भूमिकेमध्ये येत असाल तर याद राखा, पॅन्थर म्हणून आम्हाला त्या ठिकाणी मैदानात उतरल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आम्हाला स्ट्रॉंगली राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. मूर्ती ज्यांनी काढली त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, तहसीलदारावरती कारवाई झाली पाहिजे, त्या पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकाचं PIचं निलंबन झालं पाहिजे. त्या ठिकाणी दमदडपशाही करता, दमनशाही करता, लय मोठा अटॅक झाल्यासारखं 150 पोलीस लावून तुम्ही त्या ठिकाणी मूर्ती काढता, एवढा कोणता हे झालंय? अरे आम्ही कायद्याचे माणसं आहोत, संविधान मानणारे माणसं आहोत. आम्हाला तुम्ही नीट समजून सांगितलं असतं तर आम्ही बुद्धवंदना घेऊन त्या ठिकाणी भूमिका घेतली असती. एवढा मोठा अटॅक करण्याची गरज काय? एवढ्या वस्त्या घेरण्याची गरज काय? कोमिंग सारखी अवस्था करण्याची गरज काय?
आम्ही या राज्यातले आहोत की नाही? आजही तुम्ही आम्हाला छोट्या बुद्ध मूर्तीच्या अर्धा गुंठ्याच्या जागेसाठी 150 पोलीस धरून त्या ठिकाणी घेरून समाजाला वेठीस धरणार आहेत. आज त्या महिला रडतायत. आज त्यांनी भूमिका घेतली आजच्या तारखेला की जोपर्यंत आमची मूर्ती आम्हाला मिळत नाही, त्या ठिकाणी बसून मिळत नाही, तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनच्या बाहेरून हलणार नाहीत म्हणत आत्ताच्या रात्री सुद्धा महिला त्या ठिकाणी बसलेल्या आहेत. बसल्यात ते महाराष्ट्राला माहित नाही, याची बातमी नाही, याची चर्चा नाही. चर्चा तिसरी सुरू आहे. त्या चर्चामध्ये आमची कुठेही चर्चा नसते. आमच्यावर लाठीचार्ज होतोय, आमच्या महिलांना टार्गेट केलं जातंय, आमच्या बांधवांना घेरलं जातंय, कोम्बिंग सारखी स्थिती आणली जाते, बुद्ध मूर्ती त्या ठिकाणी काढून ती गायब केली जाते. आमच्या अस्मितेचा या देशात आदर केला जात नाही, सन्मान केला जात नाही. ज्याची सत्ता त्याच्याच धर्माचा असणार इथं डंका वाजवायचं काम सुरू आहे. पण बौद्ध समूहाच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये सातत्याने अन्याय अत्याचार वाढत जात आहेत आणि त्याची शृंखला आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढलेली आहे. अशा अनेक घटना या महाराष्ट्रात घडतायत. म्हणून आम्ही या घटनेचा निषेध करतोय. एसपींना विचारतोय, 150 पोलिसांचा फोर्स लावण्याची गरज काय? समाजाला धमकावण्यासाठी होतं का? समाजाला ढकलून देण्याचं काम का केलं? जर तहसीलदारला अतिक्रमणच काढायचं तर फक्त आमच्याच मूर्तीचं अतिक्रमण दिसतंय का? त्या ग्रामपंचायत हद्दीमधलं अतिक्रमणावरती इतर काही स्थळ आहेत त्या का हटवले जात नाहीत? तुमच्यात हिंमत आहे ते हटवण्याची? ते तिथं साबूत उभा आहेत, कारण ते बहुसंख्य तुमचे तिथं लोक राहत आहेत, तुम्ही सुद्धा त्या जातीचे आहेत, म्हणून हा दुजाभाव ही एक ॲट्रॉसिटी आहे. दलित आहेत म्हणून बौद्ध समूहाचं त्या ठिकाणी विहार होतंय म्हणून विरोध करणाऱ्या ज्या ज्या मंडळींनी अर्ज दिले, पोलीस स्टेशनला तक्रारी केल्या, त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. विनाकारण आमचा समाज त्या ठिकाणी निरागसपणे जगतोय, त्याच्यावर सामाजिक बहिष्कार टाकला जातोय, तरी सुद्धा त्याच्या चौकशी होत नाही, दिलेल्या तक्रारीच्या चौकशी होत नाहीत, त्यांना एकटं पाडून या ठिकाणी संपवण्याचा घाट केला जातोय. उद्या त्या ठिकाणी मोठी काही घटना घडली तर याला कोण जबाबदार आहे? काय गरज आहे मूर्ती काढण्याची? तुम्हाला मी अल्टिमेटम देतोय, मूर्ती काही काळ वेळात ती परत द्या आणि काय असेल परवानग्या ते त्या ठिकाणी आढावा, त्याचा आराखडा तयार करून त्या जागेवरती आम्हाला विहार मंजूर करून द्या. उगाच असणारा संघर्ष पेटून महाराष्ट्र वेठीस धरू नका. आजपर्यंत जिथं बुद्धांची मूर्ती बसवली ती जागा आणि ती विहार आम्ही करून दाखवलेलं आहे. उगाच असणारा आम्हाला या ठिकाणी वेठीस धरून समाजाला नाहक त्रास देण्याचं काम कुणीही करू नये असा इशारा या माध्यमातून देतोय. मी त्या कोणत्या जातीचे किती स्थळ आहेत हे सांगत नाही, पण सगळे ग्रामपंचायतच्या जागेवरती उभा आहेत. तहसीलदारनी जर हिंमत असेल तर एखाद्या याला हात लावून दाखव, बघा तुम्हाला काय करतात ते लोक. छोट्या समूहाला टार्गेट करायचं, एकत्रित येऊन पोलिसांनी, गावांनी, सगळ्यांनी मिळून टार्गेट करायचं, भयभीत करायचं समाजाला. आज रोजगार कुठून देणार आहेत? मुलं घरात बसले तर शिक्षण बंद झालंय, भयभीत झालेत या सगळ्या पोलिसांना बघून. टेररिस्ट आहेत ते, आतंकवादी आहेत, नक्षलवादी आहेत. अरे बाबासाहेबांच्या लेकरांना अशा प्रकारे वागणूक देणार तुम्ही, अशा प्रकारे तुम्ही असणार सत्ता चालवणार आहेत आणि आम्हाला या सत्तेमध्ये अशा प्रकारे छळणार आहेत. अतिशय निंदनीय आहे. ग्रामपंचायत बरखास्त झाली पाहिजे. ज्या तहसीलदारांनी मूर्ती काढली त्याच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. ही महसूल विभागाची जागा आहे, त्यासाठी आमचा पाठपुरावा सुरू आहे. आम्ही त्या ठिकाणी ती जागा काय अशीच मागत नाहीत, त्यासाठी न्याय निवेदनं दिलेत. सकारात्मक वातावरण असताना ती जागा आम्हाला मिळणार आहे म्हणून लगेच असणारं 4-2 जातीवाद्यांच्या भरोश्यावरती नाटकं करू नका. आणि या माध्यमातून मराठा समाजाला मी आव्हान करतोय की तुमचं सर्वात मोठं आंदोलन सुरू झालं तर आम्ही धावून आलोत. आमच्या जिजाऊच्या लेकींचे डोके फोडले तर त्या ठिकाणी पळत होतो आम्ही, तरी आज तुम्हाला भान राहिलं नाही. तरी आजही काही प्रमाणात जर काही टकूचे या ठिकाणी समाजाला टार्गेट करत असतील ते दुर्दैव आहे. तुमच्या सामाजिक परिवर्तन होणार आहे की नाही? तुम्ही या सगळ्यांना welcome करणार आहेत की नाही? बदल कधी होणार आहे? आम्ही कधी कोणत्या घटनेत आरोपींची जात या ठिकाणी काढत नाहीत, पण वाईट वाटतं एवढ्या संख्येने तुम्ही विरोध करताय बुद्ध विहाराला. आहेत तीच घरं, त्यांना विहार नाही, रस्त्यामध्ये एक झेंडा लावलाय, त्या झेंडाला पूजणार आहेत का? ग्रामपंचायत आहे की निर्दयी आहे? ग्रामपंचायतला कळू नाही एखाद्याच्या आस्थेचं केंद्र इथं उभा राहतंय, त्यांना साथ दिली पाहिजे हे कळत नाही. त्यात जातीवाद करायचा, त्यात जाऊन तक्रारी द्यायच्या गुप्तपणे, पोलिसांवरती दबाव आणायचा काढण्यासाठी. काय फरक पडतो सामाजिक सलोख्याने राहिलं तर? आहोत ना तुमच्यासाठी आम्ही पळालोत आणि तुम्ही इथं वातावरण दूषित काही लोक करायला लागलेत. सरसकट मी या ठिकाणी बोलत नाही, ज्या प्रवृत्ती आहेत त्या गंभीर आहेत, या महाराष्ट्राला अस्थिर करायला निघाल्यात अशी गंभीर स्थिती आहे. दुर्दैव आहे. काय झालंय? सामाजिक सलोखा दाखवा, पुढे या. किती दिवस अशा प्रमाणात अशा प्रकारे आपण या ठिकाणी मुख्य शत्रूला आपण उभा राहायला पाठबळ देणार आहेत?
आम्ही येतो धावून, तुम्ही पण त्या ठिकाणी साथ दिली पाहिजे. आहेत ना, आता निर्माण झालेत ना, त्यांना त्यांच्या कानावर टाका, भूमिका घ्या, मध्यस्थी करा. पण नाही, पोलीस स्टेशनला जायचं, तक्रारी द्यायच्या, अर्धा गुंठा जागा, काय फरक पडला असता. पण या ठिकाणी जाणीवपूर्वक निवडणुकीच्या तोंडावरती जे काही चांगलं चाललंय त्याला बिघडवताय का येतंय का, हे पक्षाचे लोक, ठराविक पक्षाचे लोक करतायत. आणि त्याच्यातच खासदार प्रतापराव चिखलीकरचा हा मतदारसंघ आहे. प्रतापराव चिखलीकर, तुम्हाला वाटत असेल नांदेडमध्ये दलितांना छेडलं म्हणजे एक वर्ग खुश होऊन मला मतदान पडेल, पण हे नाटकं बंद करा प्रतापराव चिखलीकर. मी जर त्या गावात आलो तर राज्याचा मुद्दा केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो आणि मी येतोय. हे नांदेडचे प्रतापराव चिखलीकर तुम्ही खासदार आहेत, अनेक अन्याय अत्याचार तुमच्या मतदारसंघात झालेत. येडकेंचं प्रकरण असेल, गणेश येडके, अनेक प्रकरणात आम्ही वाचा फोडलेली आहे. हे साथ देणं, हे अशा प्रकारे तहसीलदारावर पोलिसांवरती दबाव आणणं तुमच्या व्यवस्थेशिवाय होऊ शकत नाही. काय मिळणार आहे तुम्हाला? मतासाठी महाराष्ट्र पेटवता का? आमच्या समाजाला त्या ठिकाणी अटक करता का? या ठिकाणी निवडणुकांमध्ये असं समजू नका बौद्धांचं मत नाही पडलं म्हणून मी निवडून येईल. आम्ही सगळ्या समूहामध्ये मराठा समाजासाठी भूमिका घेणारे सुद्धा आम्ही आहेत आणि सगळे सारखे नसतात, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळं विनाकारण इंटरफिअर करायचा, दबाव आणायचा, तुमचं नाव या ठिकाणी पुढे येत आहे आणि आम्ही या ठामपणे सांगतोय, तुम्ही अद्यापपर्यंत त्या गावात भेट दिलेली नाही. खासदार आहेत तुम्ही, त्या जाऊन दोन समाजामधली तेढ त्या ठिकाणी दुरुस्त करावी, सामाजिक सलोखा राखावा, शांतता कमिटीची बैठक घ्यावी. तुमच्या नेतृत्वात SP, जिल्हाधिकारी, तहसीलदार, गावाची ग्रामपंचायत यांची भेट, शांतता कमिटीची बैठक घ्यावी, हे नाही सुचत. गेलात तुम्ही त्या आया बहिणीला भेटायला ज्या पोलीस स्टेशनमध्ये आता सध्या बसलेल्या आहेत, पोलीस स्टेशनच्या बाहेर तिथं आंदोलन करतायत ना कंधारमध्ये, गेलात तुम्ही? तुमचा मतदार नसला म्हणून काय मतदारसंघातले लोक नाहीत? तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून अशी पार्शलिटी करणार जातीची? जातीवादी भूमिका जर घेणार तर जातीवादी म्हणून घोषित करणार. तात्काळ काही तासामध्ये सामाजिक भूमिका घ्या आणि शांतता कमिटीची बैठक लावून त्या ठिकाणी बुद्ध मूर्ती पुन्हा निर्माण झाली पाहिजे.
कोणत्याही परिस्थितीत बुद्ध मूर्ती तिथेच बसणार आणि त्याच ठिकाणी विहार होणार हे ठणकावून मी या लाईव्हच्या माध्यमातून सांगतोय. सामाजिक न्याय मंत्री एकनाथ शिंदे यांनी जागा तात्काळ जाहीर करावी, त्यासाठी निधी द्यावा. आणि आता सध्या एवढ्या रात्री सुरू असलेल्या या आया बहिणींना मी सॅल्यूट करतो की 15 दिवस ह्या बुद्ध मूर्तीच्या बाजूला त्या गोल राऊंड करून त्या ठिकाणी बसल्या होत्या, तरी सुद्धा या कोणत्याही व्यवस्थेला दया आलेली नाही. अरे ही मस्ती हा कशासाठी एवढं? येणाऱ्या निवडणुका काही महिन्यावरती आलेल्या आहेत, सत्ता कायम राहत नसती. तुमच्या हातात आहे तर ते द्या, पण अशा प्रकारे आमच्या समाजाचा छेड करू नका. रडतायत आया बहिणी आम्हाला फोन करून, म्हातारे माणसं रडतायत, बहिष्कारांसारखी स्थिती त्यांच्यावरती झाली, पोलीस घेरतायत, कुणी न्याय देत नाही. अस्मितेसाठी जगणारे आणि मरणारे माणसं आहोत आम्ही. नांदेड हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे, गौतम वाघमारेंचा जिल्हा आहे, भूमी ती केंद्र आहे आमचं, पॅन्थरचं केंद्र आहे. आम्ही समाजासाठी, बाबासाहेबांसाठी, बुद्धांसाठी जगणारे आणि मरणारे माणसं आहोत, म्हणून तुम्ही आमचा छेड करताय. एसपींनी दखल घ्यावी, सखोल चौकशी करावी, जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घ्यावी, तात्काळ घटनास्थळी भेट द्यावी आणि जो काही ठराव ग्रामपंचायतनी केला होता का, आमच्या समाजाने जी जागा धरली होती ती जागा त्यांना तात्काळ मंजूर करून द्यावी आणि सरकारनेच भूमिका घेऊन ही मूर्ती बसून एक सुसज्ज विहार मंजूर करावं आणि आमचं विहार आम्हाला त्या ठिकाणी निर्माण करून द्यावं अशी मागणी या माध्यमातून करतो. आणि आमच्या समाजावरती झालेल्या अन्यायात जे जे दोष असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी सुद्धा घोषणा करतो. काही तासात जर तोडगा काढला नाही तर मी या 2 दिवसात गुंटूरला आल्याशिवाय राहणार नाही हा इशारा सुद्धा देतोय. आणि मी त्या ठिकाणी येऊन या समाजाला साथ देण्यासाठी तीव्र स्वरूपाचं राज्यव्यापी आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही हा इशारा या माध्यमातून देतोय. जय भीम.